आहे का अ, आपला किसनराव बाणखेले अण्णा माजी खासदार यांचा अ, जो काही अ, पुतळा बांधला गेला, त्याच्यानंतर त्याच्या अ, समोर ज्या काही पद्धतीने अ, शेड मारण्यात आलं, अ, त्याच्यानंतर अ, बाजूला बिल्डिंग झाली, तर अ, राजाभाऊ म्हणले का ते कुठेतरी गोडाऊन सारखं एक आडगळीत पडल्यासारखं त्या पुतळ्याची अवस्था कर- करून ठेवलेली आहे.
हं. आता काय माहिती का, अण्णांबद्दल सगळ्यात जास्त प्रेम कोणाला असेल ना तर आम्हाला आहे.
अ, अ, अण्णा अण्णा दोन्ही नेत्यांना आ- दोन्ही नेत्या हां हां
त्यांचं अण्णांबद्दलचं प्रेम अख्ख्या गावाला माहिती आहे, आम्हालाही माहिती आहे.
अ, आ- त्याच्या त्याच्यामधले यांनी पुढं पुढे एक बोलले,
आता फक्त आहे ना, फक्त ते नाव घ्यायचं, भावनिक करायचं, ते चालणार नाही. अण्णांबद्दल त्यांचं प्रेम अख्ख्या गावाला माहिती आहे, त्यांच्या कुटुंबालाच माहिती आहे, बाकी जाऊ दे मग.
अ, त्या- त्याच्यामधले पुढे असं म्हणले का दोन्ही नेते कुठेतरी अण्णांचं नाव कमी करण्याचं किंवा तर दोन्ही नेते करत काम करत असं काही म्हणलं.
हां. हा, मग काय होतं, पहिल्यापासून सवय लागली ती.
अहो नाही नाही जो तुम त्यांचं म्हणणं आहे का दोन्ही नेते अण्णांचं नाव कमी करतात.
हम्म.
अण्णांच्या पुतळ्याला कोणी पैसे दिले?
हा.
राजारामनी किती दिले पैसे?
हां.
हा, साहेबांनी त्या ठिकाणी पुतळ्याला पैसे दिले. माजी खासदार शिवाजीराव दादा आढळरावांनी पैसे दिले.
हम्म.
हा, राजारामचे किती पैसे आहेत त्याच्यात?
आता माझा आहे ना बरं का, आता हे बोललं ना, याच्या माझा एक मुद्दा असा आहे की आता एवढ्या वर्ष हे राजकारण करतात ते आंब्या मंचरमध्ये चाळीस वर्ष माझ्यापेक्षा अगोदरपासून. मला सांगा, आज तुम्ही म्हणता शिवाजीरावांनी प्रयत्नांनी नाव टाकलं, तुम्ही तीन टाक्या बांधल्या असतील पंचायत समितीत, त्याच्यासुद्धा तुमचं नाव टाक, बरोबर ना? त्यावेळेस तुम्हाला नाही वाटलं असं? आणि एवढ्या वर्षात तुम्ही काम केलं ना मंचरमध्ये, राजकारण केलं ना, मंचरसाठी काय केलं मला सांगा. फक्त बोलता येतं, बोलता येतं एवढाच प्लस पॉईंट आहे.
तुम्ही राजाराम बाणखेले माजी माजी अ, पंचायत समिती यांना आव्हान करताय तर तुम्ही मंचरसाठी काय केलं हे सांगा म्हणून.
हां, का नाही के सांगा, आव्हानच आहे माझं, काय केलं म-, मंचरसाठी बोलण्याशिवाय काय केलं? किती निधी आणला पंचायत समिती तीन टाक्या सोडल्या तर? हं?
ज्या पद्धतीने तुम्ही मगाशी म्हणले का दत्ता गांधे यांना पोटदुखी झाली, एक सारांशमध्ये सांगा की पोटदुखी नक्की कशाची?
त्यांनी सांगितलं सुहास पोटदुखी कशाची.
विकास कामाची.
<laughs>
हे बघा, चांगल्या गोष्टी या घडत असतात आणि उलट्या चांगल्या गोष्टी घडत असताना त्याला कुणीही अतिशय म्हणजे मी प्रामाणिकपणे सांगतो, चांगल्या गोष्टीला पाठिंबाच दिला पाहिजे.
माझं हां
हा ठीक आहे, वाईट गोष्टी आहेत तिथं ना तुम्ही शंभर टक्के उभा राहा, म्हणजे चांगल्या गोष्टी त्याच्यासाठी तर मंचरकर म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे.
आणि माझी अजूनही ना राजाराम असू, दत्ता असू, यांना जाहीर विनंती, गुन्ह्या गोविंदाने मंचर चालू आहे, उगाच काहीतरी गाढवून फक्त, अ, प-, काय म्हणतो त्याला आपण, स्वतःकडे लक्ष वळवण्यासाठी, आता आलेल्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काहीतरी उद्देश साध्य करण्यासाठी लोकांच्या भावनांशी खेळू नका. मंचरचा विकास खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे. आणि लोक काही आता मला सांगा, राजाभाऊंचं एक वाक्य आहे की मंचरकर विकले गेले, ह्या विधानसभेला पैसे घेऊन लोकांनी मतदान केलं, हे तुमची मंचरकरांची, मंचरकर पाहण्याचा तुमचा दृष्टिकोन. हा, आणि मग आता तुम्हाला विधानसभेला पाचशे मतं जास्त पडली तेव्हाच तुम्ही मंचरकरांना किती पैसे दिले?
हां, अहो लोकांनी विकास पाहिला, कधी झालं नाही एवढं मतदान मंचरमध्ये वळसे साहेबांना झालं. त्यांनी पाहिलं ना समोर किती कामं चालू आहेत. आणि मंचरकरांचं दूरदृष्टी आहे, मी तर म्हणतो त्यांचा स- सत्कार केला बा, तुम्ही त्यांना अक्षरशः चोर म्हणले. मंचरकरांचा म- तुम्ही निषेध आहे माझा या गोष्टीवर, निषेध आहे. विकाऊ म्हणले तुम्ही मंचरकरांना, आणि परत मंचरच्या जीवावर तुम्ही राजकारण करता आणि मंचरकरांना विकाऊ म्हणता.
मंचरच्या बाजारपेठ आहे बाहेर चाललेले आहेत, सरकारी कार्यालय बाहेर चाललेले आहेत, एस टी स्टँड बाहेर गेलेले आहेत. मंचरचं महत्त्व कमी करायचं हे दोन्ही नेत्यांनी, अ, महायुतीच्या नेत्यांनी काम चालवलेलं आहे असं त्यांनी आरोप केले. त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हो, मन
मंचरचे आर्थिक बाजारपेठ बसवून
जागा कुठं
आता काय
व्यापाऱ्यांना
जागा कुठं?
नाही नाही मंचरला
लोकांच्या बोन्या होत नाहीये असं त्यांचं म्हणणं आहे.
हा
मंचरला आता म विषय एक, आता आपण एक पोलीस स्टेशनचाच विषय आहे. आज आपण पाहतो मंचरला जागा जर घ्यायची झाली तर किती महाग आहे. जागा कोणी द्यायला मागत नाही. फार भाड्याने म्हणलं तरी पोलीस स्टेशनला कोणी जागा भाड्याने देत नव्हतं. आता त्या ठिकाणी समजा आपले गायरान होतं म्हणून पोलीस स्टेशन झालं, आता मग डेपो झाला समजा अवसरी फाट्यावर, समजा ते अवसरीचं गायरान होतं, आपण जागा तर दिली पाहिजे ना. ठीक आहे, तर आपल्या आमची सगळ्यांची इच्छा, आता आमचे धंदे स्वतःचे आहेत, मंचरमध्येच आहेत ना, का मंचरच्या बाहेर धंदे आमचे वाटतं ना, आम्हाला वाटतं मग, पण आपण कार्यालयाला जागा तर दिली पाहिजे ना. कुठं कार्यालय करणार तुम्ही?
त्यांचं असं म्हणणं आहे की कार्यालयाला कुठेतरी जागा झाली तर दो चार लोक आपल्या अं, तालुक्यावरच्या मंचर या ठिकाणी येतील.
सु- सुनील भाऊ, तुम्ही याचे उत्तर द्या, तुम्ही उत्तर द्या का याच्यामध्ये जर ही कार्यालय जर आपल्या गावात राहिली
शंभर.
एस टी संदर्भात बोलणार होते.
असती, ते नाट्यगृह होतं, एस टी स्टँड, ह्या जागा काही ज्या आहेत त्या जर आपल्या वापरल्या तर यातून कुठंतरी मंचरचा बाजार वाढणार आहे.
अहो तुम्ही असं तुम्हीच विचार करा, कुठं करायला पाहिजे मंचरमध्ये जागा आहे का?
त्याच्यामध्ये लोक.
भाऊ तो नाही नाही एस टी संदर्भाचा विषय सांग.
हा?
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.